शेतकरी बंधूंनो, नमस्कार. KOKAN_KRUSHI यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, संचालक फलोत्पादन कार्यालय कृषी आयुक्तालय पुणे यांच्या दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसच्या परिपत्रक नुसार विविध फळे व मसाला पिकांच्या कलमा रोपांचे विक्री दर निश्चित करण्यात आलेले आहेत. विविध फळे व मसाला पिकांची कलमे रोपे यांच्या दर निश्चितीसाठी शासन निर्णय तेरा मे एकोणीसशे चौऱ्याण्णव नुसार गठीत समितीची बैठक दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी माननीय आयुक्त कृषी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सदर समितीने केलेल्या शिफारशीनुसार पिकांच्या कलम रोपांचे विक्रीदर निश्चित करण्यात आलेले आहेत. सदरचे दर हे शासकीय, कृषी विद्यापीठे व मान्यताप्राप्त खाजगी रोपवाटिकांना हे परिपत्रक निर्गमित झाल्यापासून लागू राहतील. निश्चित केलेले दर भाऊसाहेब फोंडकर फळबाग लागवड योजना, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेंतर्गत फळबाग लागवड कार्यक्रम, एकात्मिक फलोत्पादन विकास कार्यक्रम तसेच विविध शासकीय योजनांतर्गत व किरकोळ विक्रीकरिता लागू राहतील. निश्चित केलेले विक्री दर खालीलप्रमाणे आहेत. आंबा कलमे नव्वद रुपये, आंबा कलमे दोन वर्षावरील दोनशे रुपये, काजू कलमे सत्तर रुपये, काजू कलमे दोन वर्षावरील एकशे पन्नास रुपये, चिकू कलमे शंभर रुपये, चिकू कलमे दोन वर्षावरील दोनशे रुपये, पेरू कलमे साठ रुपये, डाळिंब कलमे तीस रुपये, संत्रा कलमे जंबेरी पिशवीतील सत्तर रुपये, संत्रा कलमे रंग पिशवीतील ऐंशी रुपये, संत्रा कलमे जंबेरी पिशवी विरहित साठ रुपये, संत्रा कलमे रंग पिशवी विरहित सत्तर रुपये, मोसंबी कलमे जंबेरी पिशवीतील सत्तर रुपये, मोसंबी कलमे रंग पिशवीतील ऐंशी रुपये, मोसंबी कलमे जंबेरी पिशवी विरहित साठ रुपये, मोसंबी कलमे रंग पिशवी विरहित सत्तर रुपये, सीताफळ कलमे पन्नास रुपये, कागदी लिंबू कलमे पिशवी विरहित तीस रुपये, कागदी लिंबू कलमे पिशवीतील चाळीस रुपये, आवळा कलमे पंचावन्न रुपये, आवळा रुपये पंचवीस रुपये, चिंच कलमे विकसित जाती ऐंशी रुपये, कोकम कलमे पन्नास रुपये, लिची रुपये तीस रुपये, फणस कलमे साठ रुपये, अंजीर कलमे पन्नास रुपये, जांभूळ कलमे स्थानिक पंचवीस रुपये, जांभूळ कलमे बहाडोली ऐंशी रुपये, करवंद कलमे पन्नास रुपये. रोपांचे दर पुढीलप्रमाणे. नारळ रुपये बाणवली व इतर एकशे वीस रुपये, नारळ टी एक्स डी रुपये बोटके वाण एकशे पन्नास रुपये, नारळ रुपये पिशवीतील दोनशे पन्नास रुपये. सुपारी रुपये चाळीस रुपये. पिशवीतील इतर रुपये सीताफळ, चिंच, जांभूळ, फणस, जायफळ, आंबा इत्यादी तीस रुपये. तेलताड रुपये पन्नास रुपये. बांबू रुपये चाळीस रुपये. डॉगरेज रुपये द्राक्षसाठी वीस रुपये. जंबेरी रुपये वीस रुपये. खिरणी रुपये तीस रुपये. मसाला पिके मिरी रुपये पंचवीस रुपये. दालचिनी कलमे चाळीस रुपये. लवंग रुपये पस्तीस रुपये. जायफळ कलमे सत्तर रुपये. कलम कांड्या आंबा दहा रुपये. संत्रा मोसंबी दहा रुपये. बोर आठ रुपये. चिकू व काजू आठ रुपये. चिंच आठ रुपये. आवळा आठ रुपये. पानपिंपरी व पनवेल तीन डोळे व नऊ इंच लांब तीन रुपये. ड्रॅगन फ्रूट कटिंग पस्तीस रुपये. shetkari बंधूंनो, अशीच उपयुक्त माहिती सतत मिळविण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती उपयुक्त वाटल्यास लाईक, कमेंट्स व इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.